तर नमस्कार मित्रांनो, कांद्याच्या लावगणीसाठी आपल्या शेतामध्ये तिरी मारण्याची प्रोसेस सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. मी तुम्हाला प्रत्येक माहिती देणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा लावगण कशी करायची, काय करायची, पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. हे आमच्या शेतामध्ये ट्रॅक्टर बोलावलेला आहे तिरी मारण्यासाठी. हे असे त्यांनी फट पाडलेले आहेत. दोन तुरीच्या तासांमधून हे गेलेले आहे, तर पुन्हा याच्यामधून जाणार आहे. अर्धा तास झाले काम चालू आहे. तर बघा, अशा प्रकारे हे 2 एकराचा मळा हा तयार करणार आहे. हा एकूण 5 एकराचा मळा आहे. आवाज नाही येत आहे. हे आमच्या शेतातले काम चालू आहे. खालची माती पूर्णपणे वर येते आणि पुन्हा याच्यामध्ये ट्रॅक्टर फिरला जातो. हे पहिल्यांदा गेलेले आहे या 2 तासामधून, पुन्हा आता येणार आहे. पूर्ण शेत मारून झाल्यानंतर पुन्हा एक वेळा त्याच्यामधून फिरणार आहे. आणि उद्याला हे जे तासा आहेत मधातले त्यांना गळी येतील उद्या आणि उद्या काढून टाकतील. आणि मग नंतरची प्रोसेस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप देणार आहे. अशा प्रकारे तयार झालेलं आहे हे. तर ठीक आहे, याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला उद्या कळवणार आहे.